पाडळदे गावात धक्कादायक प्रकरण, चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाचा मृतदेह आढळला विहिरीत, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मालेगाव तालुक्यातील पाडळदे येथे बारा सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता पाडळदे गावात एक भयानक घटना घडली. अवघ्या चौदा वर्षीय समाधान माळी याचा मृतदेह विहिरीत मिळून आल्याने त्याचा घातपात झाला असल्याचे बोलले जात आहे. पस्तीस वर्षीय सोमनाथ झिंजर यांनी समाधानला बैल बांधण्यासाठी सोबत ये असे बोलून घरून शेताकडे घेऊन गेले होते. त्यानंतर आरोपीने पीडिताला मारहाण करून जखमी केले तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. मुलगा घरी परतला नाही म्हणून समाधानच्या घरातील मंडळींनी शोधाशोध करण्यास सुरुवात केली. तसेच मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. सकाळी आरोपीच्या शेतातील विहिरीत समाधानचा मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आला. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी भारतीय दंड संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने गावात मोठी खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलाचा खून झाला का याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मालेगाव तालुका पोलीस संबंधित घटनेचा कसून तपास करीत आहेत.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आम्हाला न्याय
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी अ, फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय पस्तीस वर्ष, राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ इरामन झिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती अ, शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी ती- त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे.
बाई बैराम माळी मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधा आई सोमनाथ.
सोमनाथ. समाधानाला घेऊन जायचं.
हम्म हा.
हा, ऐका बोला.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याचा.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल नाही हाय बदलाईनी लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी उत मन त्यानं घरच आणणार ना नऊ वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत होते.
हा,
काय?
मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगती तर मग तो घरच झोपेल म्हण असं सांगे. मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणार. मग अजून परत दोन वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झ- झोपेलच म्हणतो म्हण. मग परत अजून चार वाजायला गे आमू. मग महिना गई मग जेठ गया. मग जेठला सांग जेठला सांगा लटकना तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मा ढकलेल होता त्यांनी. हम्म.
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ मा सोमनाथनी
विहीर कोणाची ती?
त्यांनी.